राजा प्रशिक्षणार्थी बांधव, धनगर बांधव, आदिवासी बांधव, ओबीसी, मराठा, सर्व धर्म समभाव तरुण पिढीला अभिलाल दादा देवरेकडनं जय संविधान, जय मल्हार, जय भीम, जय महाराष्ट्र. आज अडोतीस दिवसापासून आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष कविताताई व अभिलाल दादा देवरे सर्व समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी, प्रशिक्षणार्थ्यांच्या भविष्यासाठी, माझ्या शेतकऱ्यांच्या पुत्रासाठी, धनगरांच्या आरक्षणासाठी बलिदान देत आहेत. अडतीस दिवस बलिदान देऊन आमच्याकडे दुर्लक्ष शासन करत आहे. आमचा जीव घेणार की काय, हा प्रश्न आपल्या माध्यमातून मी या शासनाला विचारत आहे. माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला एकच प्रश्न विचारतो की दोन वर्षे अकरा महिना अठरा दिवस माझ्या बापाचं संविधान रक्ताचं पाणी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अमृत दिलं आणि एवढंच काय, त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे माझ्या माता रमाई माता उभ्या होत्या. त्याच प्रकारे माझी धर्मपत्नी कविता सुद्धा अभिलाल देवरेंच्या खांद्याला खांद्या लावून या आंदोलनाला सहभाग आहे. दहा वर्षाचा मुलगा राजेश, चौदा वर्षाची मुलगी भाग्यश्री, बहीण पवित्राबाई आणि आई आसरताई ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे त्यांच्या जिजामाताचा आशीर्वाद होता, तशा माझी आई सुद्धा आसरताईचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. सर्व गोरगरीब जनतेचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. कारण मी एक लाख पंचवीस हजार पाचशे लोकांचा, गोरगरिबांचा जीव वाचवलेला आहे करोना काळापासून, तरी सुद्धा शासन जीव घेण्याचा प्रयत्न करत आहे. सुटरेपाडा, आनंदखेडा, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी सोळा दिवस अन्नत्याग उपोषण केलं. माझ्या परिवाराला सोबत घेऊन तीन दिवस धरणे आंदोलन आनंदखेडा या गावात केलं आणि अठरा ऑक्टोबर पासून आज एकोणावीस दिवस दहा ते पाच बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. माझ्या देशाला स स्वातंत्र्य मिळण्यासाठी महापुरुषांनी जेलमध्ये सुद्धा आंदोलन केलं, तसं मी सुटरेपाडा या छोट्याशा गावामध्ये आपल्या घरी बसून आंदोलन करत आहे. या माझ्या संविधानाने मला हक्क दिलेला आहे. आचारसंहिता कालपासून लागू झाली, अद्याप शासन आपल्या आंदोलनाची दखल घ्यायला तयार नाही. मी शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहे, याचा अर्थ शासन माझ्याकडे दुर्लक्ष करत आहे. परंतु माझ्या गोरगरीब जनतेला न्याय मिळाला पाहिजे हेच माझं ध्येय आहे. माझ्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे, त्यांच्या मुलांना प्रशिक्षणार्थ्यांना न्याय भेटला पाहिजे, धनगरांना दिलेला आरक्षणाचा वचन तुम्ही पूर्ण केला पाहिजे. याच्यासाठी अभिलाल दादा देवरे यांची या आंदोलनाची दिशा आहे.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. अधिकाऱ्यांनी सुद्धा धुळे जिल्ह्याचे तहसील असतील, धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, धुळे जिल्ह्याचे प्रांताधिकारी असतील, धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक असतील, यांच्यापर्यंत माझे निवेदन देऊन मी या आंदोलनाचे परवानगी घेतलेली आहे. तरी सुद्धा जर माझ्याकडे दुर्लक्ष करत असतील तर यांना आचारसंहिता मान्य आहे की नाही, संविधान मान्य आहे की नाही, हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला माझा एकच प्रश्न आहे, या देशामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, मंगलप्रभात लोढा यांनी शब्द दिला होता की तुम्हाला परमानंट नोकरी देतो. मी अकरा महिना म्हणजे तीनशे चौतीस दिवस अखंड वर्ग शिक्षक म्हणून जिल्हा परिषद शाळेत काम केलं. मी धनगराचा मुलगा आहे, मला घरी पाठवलं. माझ्या धनगर समाजाला दोन हजार चौदा साली आरक्षणाचं वचन दिलं नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीसांनी, तरी सुद्धा यांनी पूर्ण केलं नाही. माझ्या गोरगरीब जनतेला यांनी दोन हजार बावीस पर्यंत पक्क घर देण्याचं वचन दिलं, यांनी अद्याप दिलेलं नाही. एवढंच काय, माझ्या गोरगरिबांच्या मुलांना पंधरा लाख रुपये खात्यामध्ये देण्याचा शब्द दिला, त्या दिलेला नाही. हा प्रश्न चिन्ह निर्माण होतो. मी बलिदान अडतीस दिवस झाले तरी सुद्धा बलिदान देऊन सुद्धा माझ्या मुलांना मला दुर्लक्ष जर करत असतील, माझा जीव घ्यायचा की काय, हा प्रश्न चिन्ह निर्माण होतो. जोपर्यंत माझ्या या आंदोलनाची दखल घेणार नाही तोपर्यंत मी आंदोलन अखंड चालू ठेवेल. आचारसंहिता या देशामध्ये प्रत्येकाला सारखी आहे, संविधान प्रत्येकाला सारखं आहे. मी जर निवेदन देऊन तहसील प्रांत मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच कलेक्टर, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षकांना जर निवेदन दिलं असेल, एक वेळेस नसून आंदोलन चालू होण्याच्या पहिले सुद्धा दिला, आंदोलनाची परवानगी घेताना दिलं, एवढंच काय चौदावा दिवस आंदोलन पूर्ण झाल्यानंतर सुद्धा त्यांना निवेदन दिलं तरी अद्याप अधिकारी माझ्यापर्यंत पोहोचले नाही. मी निवासी कलेक्टरांना सांगितलं, मी प्रांत अधिकाऱ्यांना सांगितलं, मी नायब तहसीलदारांना सांगितलं की साहेब चौदा दिवस पूर्ण झाले तरी सुद्धा आपण आंदोलनाची दखल घेतलेली नाही. त्या दिवसापासून आज एकोणावीसवा दिवस झाला तरी सुद्धा अद्याप एकही अधिकारी माझ्यापर्यंत येऊ शकला नाही. यांना संविधान मान्य आहे की नाही, शासनाला संविधान मान्य आहे की नाही, यांना आचारसंहिता मान्य आहे की नाही, हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. जोपर्यंत या आंदोलनाची दखल घेणार नाही तोपर्यंत हे आंदोलन अखंड चालू राहील. आंदोलनामध्ये जर दुरावा निर्माण झाला, काही अडचणी निर्माण आल्या तर याला जबाबदार सुद्धा या धुळे जिल्ह्याचे अधिकारी आणि शासन राहील. कारण मी भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा, सोळा, एकोणावीस ए बी जी कलम क्रमांक एकवीस, एकवीसशे तेवीस, अडतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एक्कावन्न ए जे आंतरराष्ट्रीय युडा अनुच्छेद दोन तेवीस पंचवीस नुसार या धनगर समाजाला आरक्षण प्रशिक्षणार्थी सर्व धर्म समभाव माझ्या आदिवासींच्या मुलांना, धनगरांच्या मुलांना, ओबीसी मराठ्यांच्या मुलांना, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वच आम्ही बाई बाई सर्वांच्या मुलांना नोकरीच्या मिळावी, त्यांना दिलेला शब्द पूर्ण करावा यासाठी आंदोलन करत आहे. दोन हजार चौदा मध्ये धनगरांना आरक्षण देण्याचा वचन दिलं, ते सुद्धा पूर्ण करावं या शब्दासाठी अभिलाल दादा देवरे अडोतीस दिवस अखंड आंदोलन करत आहे. आंदोलन मी काय सार्वजनिक ठिकाणी करत नाही, आंदोलन हे मी माझ्या राहत्या घरी करत आहे, कारण माझ्या महापुरुषांनी जेलमध्ये राहून आंदोलन केलेलं आहे. त्या प्रकारे अभिलाल दादा देवरे सुद्धा स्वतःच्या सुटरेपाडा या छोट्याशा गावामध्ये स्वतःच्या घरी बसून एकोणावीस दिवसापासून आंदोलन करत आहे. मी संवैधानिक मार्गाने, शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहे. म्हणून धुळे जिल्ह्याचे कलेक्टर, प्रांत, तहसील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा, तसेच नरेंद्र मोदी साहेब आणि फडणवीस, अमित शाह साहेब आमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत की काय? शासन आमच्याला आमची दखल का घेत नाही? प्रशासकीय अधिकारी का दखल घेत नाही? ही शोकांतिका निर्माण होत आहे, हा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. यांना संविधान मान्य आहे की नाही? यांना स्वातंत्र्य मान्य आहे की नाही? यांना बलिदान देणारा एक अभिलाल देवरे त्यांचं वयाच्या चौतीसव्या वर्षी अडोतीस दिवस बलिदान देतो, हे मान्य आहे की नाही? हा प्रश्न चिन्ह निर्माण होतो आणि हा माझा गोरगरीब जनता हा प्रश्न विचारल्याशिवाय शांत बसणार नाही. जोपर्यंत माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळत नाही, जोपर्यंत माझ्या धनगरांना न्याय मिळत नाही, जोपर्यंत माझ्या आदिवासींना न्याय मिळत नाही, ओबीसींना आणि मराठा समाजाला सर्व धर्म समभाव तरुण पिढीला न्याय मिळत नाही, जोपर्यंत माझ्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. येणारा काळ यांना माघात पडेल. माझा जीव गेला तर याला जबाबदार धुळे जिल्ह्याचे अधिकारी राहतील, शासन राहील, राज्य आणि केंद्र शासन राहील याला जबाबदार, कारण यांना संविधान मान्य नाही का असा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत अभिलाल देवरे शांत बसणार नाही. आंदोलन अखंड चालू राहील, आश्वासन देतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय मल्हार, जय भीम, जय महाराष्ट्र.